नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं riyas recipe मराठीमध्ये. आज बेकरी स्टाईल कुरकुरीत भरपूर पदर सुटलेले खारी आज आपण घरच्या घरी बनवतोय. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण आपलं राज्य घर सोडून बाहेरच्या राज्यामध्ये किंवा देशांमध्ये राहत असतो, त्यावेळी ही खारी तिथं इझिली अवेलेबल होत नाही. गरम गरम चहामध्ये खारी बुडवून खाण्याचा आनंद काय तो वेगळाच असतो. पूर्वी चहासोबत खारी मी दररोज नाश्त्याला खात असायचे, एक तरी पीस मला चहासोबत लागायचाच, पण आता ती सहा सहा महिन्याने खायला भेटते. चला तर मग म्हणलं बेकरी स्टाईल छोटा मोठा चुका टाळून एकदम एकदम परफेक्ट बेकरी स्टाईल खारी बनवूयात. त्यासाठी काय करायचं, दोन कप मैदा घेतलेला आहे, चाळणीने चाळून घ्यायचा आहे. मैदा कधीही घेतला तरी चाळूनच घ्या, जरी त्याच्यात काही घाण नसेल तरीसुद्धा. पाऊण चमचा ओवा हातावरती या पद्धतीने मॅश करून आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा मैदा. त्यानंतर तीन चमचे कडकडीत तेल गरम करून घेतलेलं होतं ते याच्यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. माझ्यासारखी तुम्हाला सुद्धा जर का खारी आवडत असेल तर ही खारीची रेसिपीसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडणार हे मी आत्ताच सांगते. त्यामुळं आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आत्ताच करून द्या. तर इथे बघू शकता सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घेतलं, त्यानंतर हाताने व्यवस्थित पिठाला हे मोहन चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतलेला होता त्याच वाटीने मी पाणी मोजून घेतलेलं आहे. तर बघू शकता थोडं थोडं पाणी घेऊन या पद्धतीने हाताने थोडासा जोर देऊन आपल्याला हे पीठ चोळून मळून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये व्यवस्थित पाणी बसलं जातं आणि पीठही व्यवस्थित भिजलं जातं. थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे असंच पीठ मळून घेणार आहोत. तर एका वाटीचं मेजरमेंट घेतलेलं आहे, तुम्हाला मी सांगते पुढे किती पाणी लागलं ते. बघू शकता जसं की आपण चपातीचा गोळा तयार करतो त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवून दहा ते पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आहे. तर एक वाटी पाणी घेतलेलं होतं, त्याचं फक्त अर्धे वाटी मी इथं पाणी वापरलेलं आहे. पीठ झाकून ठेवलेलं आहे तोपर्यंत बघू शकता एका वाटीमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे म्हणजे साठा, त्याच्यामध्ये एक पळी तेल घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साठा आपल्याला जास्त पातळ नको आहे किंवा जास्त घट्टसुद्धा नको आहे. एक ते दीड पळी तेलामध्ये व्यवस्थित या कन्सिस्टन्सीचा साठा बनवून तयार होतो आणि या सगळ्या पिठासाठी हा साठा व्यवस्थित पुरतो, अजिबात कमी वगैरे पडत नाही किंवा जास्तसुद्धा होत नाही. तर बघू शकता दहा ते पंधरा मिनिटं पीठ आपलं व्यवस्थित भिजल्या गेलेलं आहे. व्यवस्थित थोडंसं अलगद हाताने मळून घ्यायचं आहे आणि त्याचा असा गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला याचे कट मारायचे आहेत, तर चाकूच्या साहाय्याने या पद्धतीने हे पीठ जे आहे ते आपण कट करून घेणार आहोत. म्हणजे सगळे गोळे जे आहेत ते एकसारखे तयार होतात. या बेसमधला एक एक पार्ट काढून आपल्याला हातावरती या पद्धतीने गोलाकार त्याला मळून घ्यायचा आहे. अलगद, जास्तही प्रेस करायचं नाही आहे. आणि याच पद्धतीने आपण सगळे गोळे तयार करून घेणार आहोत. या सगळ्या पिठाचे एक सात गोळे तयार करून घेतलेले आहेत एकसारखे असे. त्यानंतर हे गोळे साईडला ठेवून घ्यायचे आहे. एक त्यातला गोळा घ्यायचा आहे, थोडंसं पीठ लावायचं आहे आणि आपल्याला पातळसर असं लाटून घ्यायचं आहे. जसं की आपण करंजीची पाती लाटतो ना, अगदी त्या पद्धतीने एकदम पातळसर. फक्त करंजीचं पीठ थोडं घट्ट असतं, हे थोडं पातळ आहे, त्यामुळे पीठ लावून हे आपण लाटून घेणार आहोत. लाटताना फक्त ही काळजी घ्यायची, पातळ लाटायला हवं आणि सगळ्या बाजूने एकसारखं लाटायला हवं. कडा वगैरे अजिबात जाड नकोत, नाहीतर मग आपली जी खारी आहे ना ती अशी लेयर्स पडत नाहीत. बघू शकता हात आरपार दिसतो, या पद्धतीचं पातळ आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे.
त्यानंतर याच पद्धतीने आपण सगळ्या पात्या लाटून घेणार आहोत. चाळणीमध्ये थोडंसं पीठ मी डस्ट करून घेतलेलं आहे, त्याच्यावरती ही जी आपण लाटलेली पाती आहे किंवा पोळी आहे ती टाकून घेणार आहे आणि बाकीच्या पोळ्यासुद्धा आपण याच पद्धतीने लाटून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही एका एक जरी पोळ्यासुद्धा टाकल्या तरीसुद्धा या चिकटत नाहीत, बघू शकता. त्यानंतर सगळ्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. थोडासा साठा घेतलेला आहे एका पोळीला आणि वरून असा सगळ्या साईडने एकसारखा असा लावून घ्यायचा आहे, जास्तही लावायचा नाही आहे. अगदी व्यवस्थित हा साठा आपल्याला पोळीला लावून घ्यायचा. त्याच्यावरती एक दुसरी पोळी जी लाटून घेतली होती ती टाकून घ्यायची आहे, त्यालासुद्धा वरच्या साईडने आपण साठा लावून घेणार आहोत. तिसरी पोळीसुद्धा याच पद्धतीने, म्हणजे एकावरती एक पोळ्या टाकत जायचं आणि साठा लावत जायचं या पद्धतीने. तर सात पोळ्या एकावरती एक टाकून घेतलेल्या आहेत. सात पोळ्या याच्यासाठी याला पदर खूप छान सुटतात, एकदम खुसखुशीत अशी खारी बनून तयार होते. त्यानंतर या पद्धतीने चौकोनी असं आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकावरती एक ठेवून या पद्धतीने चौकोनी फोल्ड करून घेतलेला आहे. हलक्या हाताने थोडंसं मध्यभागी प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि हे आपल्याला जी पाती आहे ती लाटून घ्यायची आहे. तर इथे माझा किचन प्लॅटफॉर्म आहे तो व्यवस्थित नाही आहे म्हणून मी त्याच्यावरती लाटत नाही आहे. किचन प्लॅटफॉर्म जर का व्यवस्थित असेल तर तुम्ही त्याच्यावरती भरभर असे लाटून घेऊ शकता. आलटून पालटून थोडंसं मध्ये आधी पीठ लावत सगळ्या बाजूने एकसारखं असं हे आपल्याला पाती व्यवस्थित चौकोनी अशी लाटून घ्यायची आहे. चौकोनी याच्यासाठी केली, याचे पदरसुद्धा खूप छान सुटतात आणि कट करताना सुद्धा व्यवस्थित चौकोनी शेपमध्ये आपल्याला हे कट करता येतं. तर इथे बघू शकता आपण जे खारे आहेत ते चौकोनी शेपमध्ये कट करून घेतलेली होती, तर थोडासा व्हिडिओ मिस झाला. तर काही नाही, एकदम सिंपल आहे. चाकूच्या साहाय्याने एकदम चौकोनी कट करायचा आहे. तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही सुद्धा करू शकता, चौकोनी असं करू शकता किंवा थोड्याशा लांबट खाऱ्या असतात उभ्या त्यासुद्धा कट करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. पण अगदी पटकन निघल्या जातात, अजिबात खाली वगैरे चिकटत नाही. या पद्धतीची जाडी ठेवायची आपल्याला, जास्त जाडही नाही किंवा जास्त पातळही नाही. आणि चाळणीवरतीच आपण ह्या सगळ्या ज्या खाऱ्या कट केलेल्या आहेत त्या काढून घेणार आहे. आता ज्या साईडच्या खाऱ्या शिल्लक राहिलेल्या असतात त्याला व्यवस्थित असा चौकोनी शेप देऊन घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे आपल्या चाळणीमध्ये काढून घ्यायच्या आहेत. सगळ्या खाऱ्या आपल्या काढून झालेल्या आहेत, अजिबात चिकटलेल्या नाही आहे. ते तेल आपलं गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये ह्या खाऱ्या सोडून घ्यायच्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे ज्यावेळी तुम्ही खारी तेलामध्ये सोडत असता त्यावेळी तेल अजिबात गरम नसावं, अजिबात म्हणजे त्याला बबल्ससुद्धा यायला नको आहेत. बघू शकता तीन खाऱ्या याच्यामध्ये सोडल्यानंतरून हे जे खारी आहे ते याच्यामध्ये टाकलेले आहे, त्याला बबल्स आलेले आहेत. एवढं जेव्हा तुमचं तेल गरम असेल त्याचवेळी खारी ही परफेक्ट अशी पदर सुटतात. तर बघू शकता तीन खाऱ्या ज्या आहेत त्या फुगून वर आलेल्या आहेत आणि एक तळालाच आहे. तोपर्यंत आपण याला झारा वगैरे काही लावायचा नाही आहे. इथे बघू शकता चारही खाऱ्या फुलून वरती आलेल्या आहेत. त्यानंतरूनच आपण याला झारा लावून घेणार आहोत. त्यावेळी तर बघू शकता झाऱ्याने थोड्याशा सेपरेट करायच्या आहेत आणि पलटी करून घ्यायच्या आहेत. मस्तपैकी ह्या आपल्या खाऱ्या आहेत त्याला पदर सुटलेले आहेत. इथे बघू शकता सगळ्या खाऱ्या याच पद्धतीने आपण पलटी करून घ्यायच्या आहेत. आणि सुरुवातीला एकदम लो गॅस करायचा आहे, नंतर थोडा मीडियम करायचा. या पद्धतीने मीडियम टू लो गॅसवरती आपण ही खारी जी आहे ती तळून घ्यायची आहे. बघू शकता खारीला इथेच आपलं जे पदर आहेत ते सुटलेले आहेत, म्हणजे किती खारी आपली खुसखुशीत आणि लेयर्सवाली झालेली आहे. तर मस्तपैकी थोडासा लालसर कलर येईपर्यंत एक सहा ते सात मिनटं या खाऱ्या आपण फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये. तर मस्तपैकी कलर आलेला आहे. जास्त डार्क कलर काढायचा नाही आहे, कारण का थंड झाल्यानंतर थोडासा हलकासा डार्क कलर येतो. या पद्धतीने चाळणीमध्ये या खाऱ्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे एक्स्ट्राचं तेल आहे ते खाली नितळतं भांड्यामध्ये, किंवा मग टिश्यू पेपरवरती सुद्धा तुम्ही या खाऱ्या काढून घेऊ शकता. परफेक्ट लेअर सुटलेली, एकदम खुसखुशीत, आतून अजिबात कच्ची किंवा कडक नाही, परफेक्ट अशी बेकरी स्टाईल खारी बनवून तयार झालेली आहे. तर इथं बघू शकता खाऱ्या तळून घेतल्यानंतर चाळणीमध्ये काढल्यानंतर या पातेल्यावरती मी चाळण ठेवलेली होती, आतमध्ये किती तेल निथळलेलं आहे ते. ह्या खाऱ्या मी अशाच अर्धा तास उघड्या ठेवलेल्या होत्या, तरीसुद्धा अजिबात मऊ वगैरे पडलेल्या नाही आहेत, भरपूर पदर सुटल्यात आणि एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत या खाऱ्या. चला तर मग पुन्हा भेटूयात आणखीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.